राज्य निवडणूक आयोगातर्फे शुक्रवारी महापौरपदांच्या सोडतीला सुरुवात झाली असून पिंपरी-चिंचवड महापालिकेचे महापौरपद मागासवर्ग प्रवर्गासाठी (ओबीसी) तर Pune महापालिका सर्वसाधारण महिलेसाठी rakhiv ठेवण्यात आले आहे. ही सोडत आज सकाळी 11 वाजता सुरू झाली. त्यानुसार पिंपरी-चिंचवड महापालिकेसाठी मागासवर्ग प्रवर्ग (ओबीसी) तर Pune सर्वसाधारण महिलेसाठी rakhiv ठेवण्यात आले आहे. 27 महापालिकातील 14 महापौरपदे महिलांसाठी rakhiv ठेवण्यात आली, तर 7 महापालिका या मागास प्रवर्गासाठी rakhiv ठेवण्यात आल्या आहेत.